हे आपण जे बघत आहोत, हे आहे डोणगाव शेलगाव रस्ता. या ठिकाणी या रस्त्यावर बरेच खड्डे पडलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना मात्र याचा त्रास होत आहे. हे आपण बघू शकता की या खड्ड्यावर बससुद्धा चालवणे कठीण झालेले आहे. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शेलगावपासून तर डोणगावपर्यंत असे मोठमोठे खड्डे पडलेले असल्यामुळे या ठिकाणी वाहनधारकांना वाहन चालवण्यात तकलीफ होत आहे. हेच नव्हे तर या पुलाजवळ हा रोड खचल्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता जास्त प्रमाणात दिसत आहे. हे आपण बघू शकता की बाजूला हे जे खड्डे, रोड खचलेला आहे. हेच नव्हे तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. हे आपण बघू शकतो, ज्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवण्यास फार त्रास सहन करावा लागत आहे. वेळोवेळी खड्ड्या पडल्यामुळे एखाद्या रुग्णाला जर न्यायचं असले तर वाहन एकदम आरामाने न्यावं लागते. तरी संबंधित विभाग याकडे लक्ष देतील का, असे जनतेची मागणी होत आहे. हे आपण बघू शकतो की बऱ्याच ठिकाणी जे खड्डे पडलेले आहेत, असे पूर्ण पूर्ण रोड उखडलेला आहे आणि मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हे आपण बघू शकतो, वाहनधारकांना सुद्धा किती त्रास होत आहे. तर दुचाकी वाहनधारकांना याचा बराच त्रास होत आहे. या खड्ड्यावर रस्ते खड्ड्यात आहेत की खड्डे रस्त्यात आहेत हे समजायला लागत नाही. शब्दवाणीसाठी जमील पठाण.